रमेशभाई जे विरोधी आहेत ते निश्चितपणे प्रगल्भ राजकारणी आहेत, भास्कर शेठ देखील आहेत, त्यामुळे दोन्ही तुल्यबळ आहेतच. आपल्याला महायुती म्हणून निवडणूक लढवायची, आपल्याला महायुतीचा नगराध्यक्ष बनवायचा आहे.
म्हणजे त्यांनी बोलवलं तर तुम्ही जाणार.
निर्विवाद आहे ना, जर तुम्हाला नकोय तर आम्ही मागणं येतो मागणं येतो असं थोडी चालतं.
पत्ता पुढच्या रणधुमाळीचा, जिथून निर्णय घेतले जाणार थेट, जिथून आखली जाणार रणनीती नगर परिषद निवडणूक. कदाचित पुढच्या 5 वर्षांसाठी नगर परिषदेचं हे असेल महत्वाचं मुक्काम पोस्ट. आज याच पत्त्यावर आम्ही आलो आहोत आणि घेणार आहोत एक बेधडक मुलाखत. ते उत्तरे येतील सरळ, कारण प्रश्न असतील बेधडक. सागर वेवच्या या खास सेगमेंटमध्ये आपलं स्वागत, ज्याच्या नावातच आहे तुमची ओळख आणि आपली शैली. मुक्काम पोस्ट बेधडक.
नमस्कार, मी सुनील साळवी, दैनिक सागरच्या सागर Wave या यूट्यूब news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज माझ्यासोबत आहेत चिपळूणचे लोकप्रिय आमदार शेखरजी निकम सर. सर, आपलं स्वागत आहे.
नमस्ते, सागर वेवला मनापासून शुभेच्छा देतो.
धन्यवाद सर. सर, नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. विशेषतः चिपळूण नगरपालिकेमध्ये असं चित्र दिसतंय की राष्ट्रवादी काँग्रेसला पूर्णतः बाजूला ठेवलं गेलंय. या घडामोडी घडण्यामागचं नेमकं कारण काय?
आपणाला माहिती आहे, नगरपालिका निवडणुकांमध्ये आजपर्यंत अशा पद्धतीने म्हणजे एवढे पक्ष, एवढे उमेदवार, एवढ्या सगळ्या घडामोडी, आघाडी, युती ह्या सगळ्यांचा एवढ्या पद्धतीने कधी आपल्याला बघायला मिळेल. म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने निवडणुका झाल्या, पण त्या समोरासमोर 1 to 1 किंवा अशा पद्धतीने होत असतात. अर्थात पक्षांची संख्या, इच्छुकांची संख्या, नेत्यांची संख्या ही सगळी वाढल्यामुळे ह्या घडामोडीला थोडा सगळ्या चर्चेला आपल्याला विलंब होतोय आणि त्यातून मग काही ना काही गोष्टी नव्या नव्या घडत असतात. आज इथे आमच्या आपल्या माध्यमातून सांगायला वाटेल की महायुती म्हणून लढावं ही प्रामाणिकपणे माझी पण इच्छा होती, इच्छा आहे. मग आपल्याला माहिती आहे की माझ्या निवडणुकीमध्ये महायुतीच्या कार्यकर्त्यांनी, मग शिवसेना असेल, भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, या सगळ्यांनी जीवतोड मेहनत घेऊन निश्चितपणे एक चांगल्या पद्धतीने यश मिळवण्यामध्ये या सर्व कार्यकर्त्यांचा सहभाग. या पार्श्वभूमीवर माझ्यावरही वरच्या लेवलला अनेक प्रेशर्स होते की आपल्याला संधी मिळाली पाहिजे, अनेक गोष्टीबाबतची चर्चा देखील चालू होती. परंतु मी पालकमंत्री महोदय आम्ही ठरवलं होतं की महायुतीच्या माध्यमानेच आपण जायचं आणि त्या पद्धतीने देवरुखमध्ये देखील खूप चांगली परिस्थिती असताना देखील त्याचा आम्ही भाजपचाच नगराध्यक्ष करायचा, कारण अनुभवी नगराध्यक्षाचा उमेदवार होता.
आणि आपण पूर्वीच्या निवडणुकीच्या आधी देखील या गोष्टी आपण ठरवल्या होत्या आणि त्याच पद्धतीने आम्ही तिथे महायुती म्हणून खऱ्या अर्थाने याचा शब्द एवढ्यासाठीच आहे की त्या जागा वाटपापासून सगळ्याला आम्ही सगळेजण व्यवस्थितपणे बसून त्यातून मार्ग काढत होता. तिथं मुख्य पद भाजपला असल्यामुळे भाजपचे सर्व पदाधिकारी अतिशय चांगल्या पद्धतीने समन्वय राखून ह्या सगळ्या गोष्टीतून मार्ग काढण्यामध्ये यशस्वी आम्ही ठरलो आणि म्हणूनच तिथं चांगल्या पद्धतीची महायुती जिल्ह्यामध्ये एक चांगला संदेश जाणारी महायुती आम्ही करू शकलो. मलाही तिथून अनेक ऑफर होत्या, वेगवेगळ्या गोष्टी होत्या, गाव पॅनलच्या काही जणांचा फोन होते, परंतु मी ठाम होतो की काही झालं ते आपल्याला महायुतीने जायचंय. नगराध्यक्षपद देण्याची आमिष होती, परंतु कुठेही इकडं तिकडं न जाता महायुतीतला पक्ष सोडून कुठेही आपण युती करायची नाही, आमची सगळ्यांची ठाम भूमिका होती. बऱ्याच कार्यकर्त्यांना मला त्याला विरोध होता, पण तो न जुमानता आम्ही ते सगळ्या गोष्टी खूप चांगल्या पद्धतीने करू शकलो. काल देखील आमची पहिली सभा महायुतीची झाली. अतिशय उत्तम नियोजन आणि सगळ्या गोष्टीतून आम्ही तिथं काम करतोय आणि मला निश्चित खात्री आहे की देवरुखचा नगरसेविका आमच्या नगराध्यक्ष मृणालताई ह्या महायुतीच्या उमेदवार म्हणून प्रचंड मताधिक्याने निवडून येते.
सर, माझा प्रश्न स्पेसिफिकली चिपळूण संदर्भात आहे. तुम्हाला डावलण्यात का आलं?
नाही, मी मतदारसंघाचं देवरुख आणि चिपळूण या दोन बाबीतलं देवरुखचं तुम्हाला क्लिअर केलं. चिपळूणमध्ये देखील महायुती व्हावी पालकमंत्री महोदयांची इच्छा होती, त्यांनी देखील त्या बाबतीत सांगितलं. आमच्याकडे देखील चांगल्या क्वालिटीचा उत्तम दर्जाचा आमचाही कॅन्डिडेट मिलिंद कापडीच्या रूपाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे होता. या सगळ्यांमध्ये त्यांच्या पक्षाकडेही चांगले कॅन्डिडेट होते, भाजपकडेही चांगले कॅन्डिडेट होते. यामधून एक कॅन्डिडेट आपल्याला निवडायचा होता. तो कशा पद्धतीने निवडायचा, काय निवडायचा ह्याची प्रक्रिया फारशी न झाली नाही. आणि त्यानंतर पालकमंत्री महोदय ज्यावेळी इथं आले त्यावेळी त्यांनी सांगितलं की ही जागा आम्हाला सोडण्यात यावी, आम्ही काही सगळ्यांनी संपर्क करून ह्यावर मार्ग काढूया आणि काही झालं ते महायुतीचा नगराध्यक्षच झाला पाहिजे या भूमिकेतून करण्याला पहिल्यापासून आम्ही तयार. परवा देखील मुंबईतनं येत असताना काल, कारण माझ्या पुतण्याचा साखरपुडा असल्यामुळे मी मुंबईत होतो. नेहमी मी लवकर येतो, पण फॅमिली असल्यामुळे मला यायला चिपळूणला थोडासा उशीर होणार होता आणि सगळ्यांनी एकत्र जमून फॉर्म भरा अशी सूचना सगळ्या कार्यकर्त्यांना आम्ही केली होती आणि त्या पद्धतीने आम्हाला त्यांनी 10 जागा दिल्या होत्या पालकमंत्री महोदयांनी. त्यातल्या प्रायोरिटीच्या जागाला टीक लावून दिली होती, तोही कागद आपला आहे तिथं. त्या 10 जागा फक्त आम्हाला द्याव्या आणि 10 जागांचीच आम्ही तयारी केली होती, कारण एखाद्याला तयार करायचा आणि नंतर मागे द्या सांगणं हे खूप अवघड असतं. ह्या गडबडीमध्ये अनेक कार्यकर्ते माझे तुटले, कारण मी फॉर्म पण भरायला त्यांना दिले नव्हते. त्यामुळे 10च्या 10 फॉर्म भरायचे आणि 10 फक्त AB form मी तालुक्याचे अध्यक्ष अभुषेठ ठसाळे यांच्याकडे फक्त दिले होते. आणि तिकडून आल्यानंतर सॅफिस्टमध्ये आंदोलन होतं, आपल्याला माहिती आहे, त्यातले 3 पेशंट खूप सिरियस झाले होते. म्हणजे एक तासाभरात काय घडेल विचित्र अशी हे होती. मी आलो तसा कॉटेजमध्ये गेलो, पेशंटना बघितलं, तिथली परिस्थिती बघितली आणि तसंच सॅफिस्टच्या आंदोलनाकडे आम्ही 1:30 1:45च्या दरम्यान आम्ही निघालो. साधारण सतीवर असताना मला फोन आला की सगळे उमेदवार पलीकडून भरताय. मला ते शॉकिंग होतं की असं असतं तर एका फोननी सांगितलं असतं तरी आम्ही त्या गोष्टीला मान्यता दिली असती, वेळेत सांगायचं असतं तर. पण ठीक आहे, शेवटी राजकारण आहे. राजकारणात ह्या कुरघोडी गोडी हे सगळ्या प्रयत्न चालू असतात, त्यामध्ये तो एक राजकारणाचा भाग समजतो. आणि ते भरल्यामुळे माझ्याकडे 2-3 काय एक्स्ट्रा होते, कारण आम्ही मुळात उमेदवार केलेच नव्हते. आम्ही एक सरळ मार्गाने जाणार विचार केला होता. त्यामुळे 10 म्हणजे 10 आणि 1-2 एक्स्ट्रा असू देत, कुठं काय कॉम्प्रोमाइजला आपल्याला ॲडिशनल मिळाली, कमी झाली तर तिथं हवे तेवढे फॉर्म भरायची तयारी होती. दुसरे 2-3 फॉर्म अचानक ज्यांनी भरले होते त्यांना AB form देऊन आम्ही 15 उमेदवार आमचे पण भरले. पण ह्या सगळ्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे कम्युनिकेशन गॅप ही खूप मोठी पडली. कम्युनिकेशन झालं नसेल काय मला माहीत नाही, कारण मी स्वतः 10च्या दरम्यान उमेशजींना पण फोन केला होता की असं असं आहे, कोणी फॉर्म भरला आमच्यापैकी तरी ते मागे घ्यायची जबाबदारी माझी असेल आणि ह्या सगळ्यामध्ये मी पूर्णपणे पाठीशी राहून सगळ्या गोष्टी करणार आहे, हेच देखील कल्पना दिली होती. कारण मला यायला 12 12:30 वाजणार होते. तुम्ही सगळ्या लोकांनी ज्यांनी त्यांनी आपापले फॉर्म भरून घेतील अशी अपेक्षा होती. पण अचानक 2 2:15ला कळल्यानंतर 15 मिनिटात मी देखील काय तयारी फारशी करू शकणार नव्हतं याची कल्पना होती. आणि मला एक विश्वास होता किंवा आजही आहे, 100% माझा विश्वास आजही आहे की पालकमंत्री महोदय ह्यातून निश्चितपणे मार्ग काढू शकतील. अर्थात तो ज्याच्या त्याच्या सोयीच्या प्रमाणे असतो की कदाचित काही त्यांची गणितं वेगळी असतील किंवा जे काय असेल त्याच्याबद्दलही मला काही शंका किंवा मला काय त्याबद्दल बोलायचं नाही. फक्त थोडीशी कल्पना देऊन ह्या गोष्टी झाल्या असत्या तर त्या राजकारणाला सुद्धा एक चांगला ग्रेस येऊ शकला असता, असं माझं मत आहे. मला माहीत नाही ह्यात कशा पद्धतीने हे बरोबर आहे की असं न सांगता करणं बरोबर आहे की मला फारसं कल्पना
सर, आपण इथले स्थानिक आमदार आहात, राष्ट्रवादीचे आमदार आहात, गाफील ठेवण्यामागचं कारण काय असावं? का त्यांना त्यांच्या दोघांनाच?
नाही. मी सगळ्या गोष्टीची माहिती घेतली, मी पालकमंत्र्यांशी बोललो, नंतर अनेक सगळ्यांची मी वेगवेगळ्या ह्यांनी बोललो. त्यामध्ये ना कम्युनिकेशन गॅप राहिली, आणि थोडासा मला माहीत नाही इगो पॉइंट्स कोणाच्या ती मनात आला असेल, आमच्या असेल, त्यांच्या असेल, कशातही असेल, ती गॅप झाल्यामुळे झालं की करायचंच होतं म्हणून झालं, मला काय माहीत नाही, याची मला कल्पना नाही. मी शोधतोय कारण काय झालं.
स्थानिक कार्यकर्त्यांकडनं काय समजलं?
स्थानिक म्हणजे समजलं नाही, सॉरी.
या सगळ्या घडामोडी घडण्यामागे नेमकं कोण आहे? स्थानिक नेते आहेत का जिल्हा पातळीवरचे नेते आहेत?
नाही, मला काहीच कल्पना नाही. किंबहुना अजूनही मला माझं ज्यावेळी पालकमंत्र्यांशी बोलणं झालं ते म्हणाले होते की आपण बसून मार्ग काढू. मी म्हटलं ठीक आहे, तुम्ही आपण बसू, आपण मार्ग काढू, पण मला महायुतीतूनच आपल्याला नगराध्यक्ष करायचं आहे, दोन पावलं मागे जाऊन आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या. ही भूमिका माझी पण आहे आणि मला वाटतं अजून पण कदाचित होईल, मार्ग निघेल.
15 उमेदवार त्यांनी तडजोड केली तर 15 उमेदवारांना माघारी जाण्याची आपली तयारी आहे?
नाही, आमचे 15 आहेत, आमच्या 10 सीट होत्या. आता सगळेच मागे जातील नाही जातील मी आजच्या घडीला सांगू शकत नाही, कारण एकदम त्यावेळचं वातावरण शॉकिंग होतं. मी त्यांना जबरदस्तीने उभे तयारी केली. आता त्यातले किती जात आहेत काय जात आहेत त्याची चर्चा शेवटी आज तर मी सांगू शकत नाही, कारण असा कुठलाही प्रस्ताव माझ्यासमोर आलेला नाही ना, त्यामुळे मी कशा पद्धती.
पण मग तुमचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार माघारी जाईल का?
आमची भूमिका महायुतीतूनच नगराध्यक्षाची निवडणूक करायची, म्हणजे तो मागे जाईल की काय ह्याच्यावर चर्चा केली नाही, पण 100% महायुतीतूनच आम्ही लढणार. आमचा दुसरा उमेदवार दुसऱ्या पक्षाचा नसेल, एकच उमेदवार असेल, जो कोण असेल.
पण मग या सगळ्या घडामोडींमुळे कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झाले, त्यांनी काय करायचं?
निश्चितपणे संभ्रम निर्माण झालेला जरी असला तरी शेवटी माझे कार्यकर्त्यांवर माझा विश्वास आहे. मला वाटत नाही की माझ्यावर जरी नाराज झाले असतील सगळे या सगळ्या घडामोडीत, तरी पण माझ्या पाठीशी ठाम राहतील हा मला विश्वास.
का ह्याच्यामागे काहीतरी खेळी दिसते?
का तर मी कायच नाही ना, मी अननोन आहे.
तुम्ही सर मोकळेपणाने बोलत नाही असं मला वाटतंय.
नाही, मोकळेपणाने बोलायचं काय नाही, खेळी आहे की नाही, कोणी आता हे घडवलं, कसं घडवलं, का घडवलं, कम्युनिकेशन गॅप का राहिली, हे कारण मला माहीत नाही.
कारण शेखर सर म्हणजे मवाळ व्यक्तिमत्व आहे, आपल्याला गृहीत धरलं जाईल वगैरे अशी काहीतरी एक समजूत करून हे तुम्हाला अंधारात ठेवलं गेलं.
पालकमंत्र्यांकडून मला तरी असं अपेक्षित नाही की असं काय त्यांच्याकडून होईल, निश्चितपणे नाही. ते जर त्यांना काय करायचं असतं तर ते माझ्याशी स्पष्ट बोलले असते.
कारण आज तुम्ही एक जबाबदार आमदार आहात, इथले लोकप्रतिनिधी आहात आणि तुम्हाला गाफील ठेवलं गेलं. ह्या राजकारणामागे कोणतरी असेल ना?
आता त्याच्यामध्ये कोण आहे काय आहे मी फारसं शोधत बसण्यामध्ये मला फारसा इंटरेस्ट नाही. महायुतीचा नगराध्यक्ष झाला पाहिजे हीच माझी भूमिका आहे.
बरं, कार्यकर्त्यांना तुम्ही काय संदेश द्याल जे गोंधळात पडलेले कार्यकर्ते आहेत?
गोंधळात पडले त्यांना मी एवढंच सांगेन, आपल्याला महायुती म्हणून निवडणूक लढवायची, आपल्याला महायुतीचा नगराध्यक्ष बनवायचा आहे, त्यासाठी दोन पावलं आपण मागे घ्यायची तयारी असली ते सगळ्या कार्यकर्त्यांनी, एक महायुतीचा कार्यकर्ता या नात्याने मी त्यांना विनंती माझ्या कार्यकर्त्यांना करीन की तुम्ही माझ्यावर ठामपणे विश्वास ठेवा, आपण ह्या परिस्थितीतून पण चांगल्या पद्धतीचा मार्ग निश्चितपणे काढू आणि महायुतीचा नगराध्यक्ष चिपळूण शहरावर बसवू. आपण जरी आपल्याला समजा महायुतीच्या मध्ये इतर पॅनलमध्ये 16 आणि 12 त्यांनी केले, त्यामध्ये एखादी सीट देऊ नाही देऊ, जे काय आपल्या वाट्याला ज्या पद्धतीने येईल त्या पद्धतीने पुढे जाण्याची आपली मानसिकता ठेवा. दोन पावलं तुम्हालाही मला कळतंय, सगळ्यांना सांगत असताना तुमच्या अडचणी काय, तुमचं म्हणणं काय, आपल्याला वरून कशा पद्धतीने दबाव आपल्यावर येणार आहे, आपल्या काही त्याच्यामध्ये जर काय ह्याच्या हे झालं तर ठीक आहे, पण आपण प्रामाणिक होतो हा विश्वास आपण लोकांना निश्चित देऊया आणि महायुतीचा नगराध्यक्ष निवडून आणण्यासाठी सर्वतोपरी जिथं जिथं लागेल तिथं तिथं सहकार्य करा. आपल्याला जिथं जिथं बोलवतील तिथं तिथं मी छोट्या छोट्या घरापासून म्हणजे एखाद्या छोट्या ठिकाणी जाण्यापासून ते कुठं गरज असेल तिथं तिथं मी महायुतीच्या जिथं जर आपल्याला स्थान त्याच्यात नाही मिळालं तर आपले उमेदवार सोडून जिथं गरज आहे तिथं महायुती म्हणूनच धर्म आम्ही पाळावा, एवढीच मी कार्यकर्त्यांना मनापासून विनंती करतो.
सर, आपले जे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत, म्हणजे जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, तेही माजी आमदार होते, आमदारकी त्यांनी उपभोगलेली आहे आणि त्यांच्या जोडीला भास्कर जाधव, या दोघांचा एक दोस्ताना सुरू झाला, एक मैत्री पर्व सुरू झालेलं आहे. तर कितपत आव्हान वाटतं तुम्हाला?
नाही, महायुती म्हणून लढलो आम्ही सगळे एकत्रितपणे, खरोखर प्रामाणिकपणे जर लढले तर मला वाटत नाही महायुतीच्या उमेदवाराला फारशी अडचण आहे. रमेशभाई जे विरोधी आहेत ते निश्चितपणे प्रगल्भ राजकारणी आहेत, अनुभव प्रचंड आहे, त्यांच्या मागे त्यांच्या जोडीला त्याच तडपेचे किंबहुना महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीने नेते असलेल्या भास्कर शेठ देखील आहेत, त्यामुळे दोन्ही तुल्यबळ आहेतच. पण जरी तुल्यबळ असले तरी महायुती म्हणून चांगल्या पद्धतीने आम्ही लढत देऊन जिंकून येऊ.
हा झाला चिपळूणचा विषय. जिल्ह्यामध्ये जर विचार केला जिल्ह्याचा, तर राष्ट्रवादीला सुद्धा अनेक ठिकाणी बाजूला ठेवण्यात आलेलं आहे. खेडचा विषय घ्या.
कसं असतं बघा, निश्चितपणे ज्या पद्धतीने महायुती जशी आम्ही देवरुखला केली, कारण देवरुखचं नेतृत्व करत असताना त्यांनी सगळ्यांनी एकत्रितपणे माझ्यावर विश्वास टाकला होता. माझ्यावर विश्वास टाकल्यामुळे मी आमच्या कार्यकर्त्यांना मोठे सांगून सगळ्यांना जे जे नगराध्यक्षाला इच्छुक होते आणि बाहेरूनही आमच्या पक्षात नगराध्यक्ष म्हणून येण्यास अनेक मोठे नेते देखील इच्छुक होते, या सगळ्यांना समजून सांगितलं होतं की ह्या लोकांनी आपल्यासाठी खूप मेहनत केलेली आहे, ही निवडणुकीसाठी तुम्ही माझ्यासाठी दोन पावलं मागे या, आपल्याला महायुतीचा तिथं देखील नगराध्यक्ष करायचा आहे. आपण जरी म्हटलं किती तरी ही भूमिका मी त्यांना पटवण्यात यशस्वी चांगल्या पद्धतीने झालो आणि देवरुखमधला कार्यकर्ता देखील एक शब्दावर एकदा थांब म्हटलं की थांबणारा कार्यकर्ता असल्यामुळे तिथे देखील त्यांनी मला चांगला सपोर्टिंग भूमिका माझ्या बाबतीत तिथं घेतली.
ते नाही, पण अन्य ठिकाणी राष्ट्रवादीला बाजूला करण्याचे जे धोरण आहे महायुतीतल्या घटक पक्षांनी केलं,
नाही, दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. बाजूला करण्याच्या धोरणामध्ये पक्षाची आपली ताकद आपल्या आपल्या भागामध्ये वाढवणं देखील तेवढी गरजेचं. तुम्हाला उचलून घरातून येऊन कोण देईल अशा अपेक्षेत कोणी राहू नका. ही शेवटी गिव्ह अँड टेकचं हे गणित असतं. तुमची पॉवर कशी वाढवाल, तुमचं रिलेशन कसं वाढवाल, तुमची ताकद कशी वाढवाल, ह्या सगळ्या गोष्टी ह्या सगळ्यामध्ये येत असतात. आणि ही मुळे आपल्या कार्यकर्त्यांनी पण खूप जाणीवपूर्वक यामध्ये काम केलं. आता लांजा राजापूरमध्ये मला वाटतं फारशी ताकद नाही तिथे, तिथं ताकद वाढवली पाहिजे तर तुम्हाला विचारात घेणार आहेत. तिथं मला वाटतं एक दोन एक दोन सीट काय दिल्यात मला, काय मी जिल्ह्याचा अध्यक्ष नसल्यामुळे हल्ली मला फारशी माहिती नाही. रत्नागिरीमध्ये देखील त्यांनी युती महायुती ठरली होती, नंतर कुठं बिनसलं काय बिनसलं मला काय कल्पना नाही, कारण त्या प्रक्रियेमध्ये मला काय फारसं माझा तिथं विचार नव्हता म्हणण्यापेक्षा मी तिथं कुठं माझा मतदारसंघ सोडून हल्ली फारसा फिरत नाही. पूर्वी जिल्हाध्यक्ष असताना माझे संपर्क सगळीकडे होता. चिपळूणमध्ये मात्र पालकमंत्र्यांचा माझ्याशी सातत्याने संपर्क होता, त्यांचा संवाद देखील खूप चांगल्या पद्धतीने होता. हा कुठं गॅप राहिली हे मी पण शोधतोय, कशातून गॅप राहिली, का राहिली. अर्थात ठीक आहे, जाणीवपूर्वक राहिली असेल तरी आम्ही दोन पावलं मागे घेऊन आम्ही नगराध्यक्षाचा उमेदवार महायुतीचा निवडून येण्यासाठी कटिबद्ध आहोत. आणि जिथं लागेल आणि जिथं माझा जर महायुती झाल्यानंतर तिथंच गरज लागेल. आता मला काल भाजपच्या नगराध्यक्षाच्या उमेदवारांनी बोलावून घेतलं होतं देवरुखला. मी माझं सगळं काम, इथलं महत्त्वाचं काम सोडून तिथं रात्रभर तिकडे थांबलो. कारण त्यांनी जर आपल्याला हाक मारली तर त्याच्या पाठीशी उभं राहणं हे माझं कर्तव्य.
म्हणजे त्यांनी बोलवलं तर तुम्ही जाणार.
कोणी निर्विवाद आहे ना, जर तुम्हाला नकोय तर आम्ही मागणं येतो मागणं येतो असं थोडी चालतं.
अच्छा, तुमची गरज ओळखून त्यांनी,
ते उद्या महायुती म्हणून नगराध्यक्ष ठरला, इतर उमेदवार ठरले, जिथं व्यवस्थित ठरलं तर ज्यांना गरज असेल, आता काही जणांचे आत्ताच्या ह्याच्यातले पण मला काही जणांशी माझं कॉन्टॅक्ट झालं, कम्युनिकेशन झालं, बा इथं गरज आहे, 100% त्यांना मी मदत करणार.
बरोबर आहे.
जिथं गरज आहे तिथं मी 100% मदत करणार.
सरांनी अत्यंत सावध भूमिका व्यक्त केलेली आहे. चिपळूणमध्ये थोडा कम्युनिकेशन गॅप आमचा निर्माण झाला आणि त्यामुळे ही गोंधळाची स्थिती झाली आहे. तरी देखील कार्यकर्त्यांनी संयम बाळगावा आणि आपलं काम करावं अशी सूचना, असा आदेश, असा संदेश त्यांनी दिलेला आहे. त्याचप्रमाणे सरांच्या या भूमिकेतून एक स्पष्ट होत आहे की चिपळूणमध्ये काहीतरी वेगळं घडेल. कदाचित मिलिंद कापडी हे माघारी जाऊ शकतात. स्पष्ट बोलण्यास सर तयार नाहीत आजच्या घडीला. काही दिवसानंतर ते आपली भूमिका मांडतील. पण तूर्त चिपळूणमध्ये महायुतीचा उमेदवार जरी कोणी असला तरी आपण त्यांनी बोलवल्यानंतरच प्रचाराला जाऊ अशी देखील त्यांनी भूमिका स्पष्ट केलेली आहे. शिवाय सरांनी रमेश कदम, भास्कर जाधव यांच्या दोस्तानावर सुद्धा भाष्य केलेलं आहे. सरांची ही मुलाखत आपल्याला कशी आवडली आम्हाला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा सागर Wave. सर धन्यवाद.
धन्यवाद. नमस्ते.
अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आणि सत्यनिष्ठ बातम्यांसाठी सागर Wave आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.